प्रणाम, आत्मवंदन. Unique Reiki Pathमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रोगांचे रहस्य आणि निरोगतेचे मूळ. जगात असं कोणी आहे का त्याला आजारी पडायला आवडत असेल? नाही. मनुष्याचं काही वय असो, लहान मोठा, वृद्ध बाल, कोणालाच आजारी पडायला आवडत नाही. मग त्यासाठीच तर आपण जे रोगाचं मूळ आहे त्यावरतीच विचार करतो. म्हणजे तो होऊ नये म्हणूनच रोगाचे रहस्य, त्या गोष्टीचे रहस्य जाणले तरच आपण त्याच्यावरती उपाययोजना करू शकतो. म्हणूनच मी आज हा विषय घेऊन आले आहे, रोगाचे रहस्य आणि निरोगतेचे मूळ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु, सद्गुरु, सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता, तसेच विश्वातील सर्व रेकीचे गुरु, तसेच माझ्या परिवारातील संपूर्ण सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. पहा, आजचा विषय असा आहे की जो रोग असतो म्हणजे जो भोगी असतो तो रोगी अवश्य होतो, हा नियम आहे. भोगी म्हणजे कशा अर्थाने बघा, एखाद्याला खाण्यापिण्याची खूप सवय असते, जो पदार्थ आवडतो तो पाहिला की त्याला कंट्रोल राहत नाही, पण खावं ना, काहीतरी त्याला एक मर्यादा असतो, म्हणजेच तो झाला भोगी. मग आता एखादा गोड पदार्थ आवडतो, तो गोड सतत खाल्ल्यामुळे काय होतं, आपल्यातील साखरेचे प्रमाण वाढतं. हे एक उदाहरण दिलं. म्हणजे कोणतीही गोष्ट अति करणे म्हणजे तिचा भोग घेण्यासारखंच आहे. मग ती गोष्ट शरीरात त्याचे प्रमाण वाढते. जसं आपण गोड जास्त खाल्लं की साखरेचे प्रमाण वाढते, मग तो नियम असाच आहे ना, ती साखर वाढते म्हणजे काय होतं, आपल्यामध्ये ते शरीरात प्रमाण वाढल्यामुळे त्याशी निगडीत ती गोष्ट, तो आजार घडतोच. म्हणजे जो भोगी असतो तो रोगी अवश्य होतो, हा नियम आहे. म्हण आणि दुसरं पहा, जी काही साधन सामुग्री आहे तिच्याद्वारे कोणत्याही प्रकारच्या सुखाच्या आसक्तीत बद्ध होऊ नये, याच कारणास्तव परमात्मा रोगाच्या स्वरूपात प्रकट होतो. पण साधक हे रहस्य जाणू शकत नाही की माझाच प्रिय भगवान रोगाच्या वेशात आलाय. याचा अर्थ असा की पहा, कोणतीही गोष्ट जी साधनसामग्री आली तर बघा, कुठेही जायचं झालं तरी आपल्याला लगेच जाण्याची साधनं अवेलेबल असतात. साधं जवळ जायचं झालं तरी आपण रिक्षा, गाडी, कार काही करून जातो किंवा स्वतःची कार वगैरे असते. म्हणजे चालण्याचं सर्वांचं ते एक प्रकारे चालणं हा प्रकारच बंद झाला आहे. काय तेवढं घरापासून थोडंसं अंतरावर चालताल तेवढं, पण कुठेही जाताना चालण्याचा व्यायाम हा अतिउत्तम आहे. मग त्यासाठी लोकं सकाळी उठून तो एक्सरसाइज म्हणून करतात. पण तुम्हाला जास्तीचा वेळ देऊन एक्सरसाइज नसेल होत तर तुमच्या घरापासून काही अंतरावर जवळ असणाऱ्या ठिकाणी तुमची काही कामे असतील, कुठं बँकेत जायचं, दुकानात जायचं असेल तर अशा वेळी तुम्ही गाडीचा वापर नका करू, तुम्ही चालत जा. त्यामुळे दोन्ही कामं होतात. एक तु एक तर तुमचा व्यायाम पण होतो आणि तुम्हाला वेळ नसतो ती गोष्ट करण्यासाठी, म्हणजे ते कामामध्ये तुमच्या चालण्याचा व्यायामही होतो आणि चालण्यामुळे तुमच्यातील ऊर्जा सक्रिय राहते. परमात्मा म्हणतो कोणत्याही गोष्टी अतिशय प्रमाणात उपलब्ध आहेत, पण त्याचा जर आपण अवाढव्य वापर केला तर आपल्यालाच त्याचा त्रास भोगावा लागतो. पहा, जसे की आपल्याला चालण्याची सवय मोडलेली आहे, तसेच खाण्यापिण्याच्याही संदर्भात आहे. म्हणूनच उपास ही संकल्पना आली आहे. केव्हाही वेळ मिळेल तेव्हा जेवणे, जेवताना आहार हा विरुद्धी आहार घेणे. मग या कारणास्तव आपल्यामध्ये त्याशी निगडीत आजार होऊ लागतात आणि तेव्हा जो रोग आजार होतो त्यावेळेस मग एक म्हणायला सांगितलं जातं की प्रिय भगवंत रोगाच्या वेशात माझ्याजवळ आलेला आहे. का असं समजलं जातं? कारण आपण जर आजारी आहोत, आपलं मन दुखी, हा जर सतत नकारात्मक विचार आपण आपल्यामध्ये प्रविष्ट केला तर जी गोष्ट झाली नाही तीही झाल्यासारखं वाटते. आणि शक्यतो दिवसभरात व्यक्ती जवळजवळ सत्तर ते बहात्तर हजार विचार करत असतात आणि त्यामधले बरेचसे हे नकारात्मकच असतात. मग अशा नकारात्मक विचारांना आपणच आपल्याकडे आकर्षित करतो आणि मग आजारी पडतो. म्हणूनच भगवंत हेच सांगायला आला आहे की कोणतीही गोष्ट विज्ञानाने जरी तिच्यामध्ये प्रगती झाली तर तिचा वापर तुमच्यासाठी जो योग्य आहे तोच करा. खाण्याच्या सवयी बदलल्या आहे, आहारामध्ये कंट्रोल राहिला नाही, पण ते तुमच्या शरीराला जेवढ्या प्रमाणात शक्य आहे तेवढेच खा आणि तेही सात्विक खा. आणि खाताना तुमचं जर स्वतःवरती पहा, भूक लागते, शरीर कधी कधी आवडता पदार्थ पिझ्झा बर्गर खूप खाल्ला तो तो पोटाची भूक भागल्यानंतरही मन भरत नाही म्हणून खाल्ला जातो. एखाद्या पोत्यात सगळं कोंबवावं तसं कोंबले जातं, पण त्याच्यामुळे काय होतं, आपलं आरोग्य बिघडतं.
त्यासाठी शारीरिक बळाचा आश्रय तोडण्यासाठी रोग आला आहे. मग हे जे आपले शारीरिक बळ नाही, जेवढा आहार ग्रहण करणे गरजेचे आहे तेवढाच करा, जास्तीचा करू नका. किंबहुना दोन घास कमी खाल्लं तरी चालेल. मग त्यामुळे आपण आजारी पडतो. आपल्यातील शारीरिक बळाचा आश्रय तोडण्यासाठी आजार होतो. पण घाबरू नका, तर त्याचा सदुपयोग करा. रोगाचा सदुपयोग देहाच्या वास्तविकतेचा अनुभव करून त्यापासून असंग होणे आहे. असंग होणे म्हणजे चांगल्या गोष्टीच्या संगतीत जाणे. आजार झालाय, मी आजारी आहे, ह्याचा सतत विचार करून मनाला असं न म्हणता माझ्यातील काही चुकीच्या गोष्टींमुळे, सवयींमुळे मी त्रस्त होत आहे, तर आता या सवयींपासून मी दूर जात आहे आणि माझ्यामध्ये चांगल्या सवयी आणि चांगल्या गोष्टी मी ग्रहण करणार आहे, ज्याद्वारे माझं मन शरीर उत्तम राहील, माझ्यामध्ये सतत सकारात्मक विचार प्रवाहित होतील, असेच अन्न मी ग्रहण करणार आहे. म्हणजेच आपल्या देहात रोग ठरल्यानंतर, रोग शिरल्यानंतर तरी आपल्याला सद्बुद्धी यावी आणि त्या सद्बुद्धीचा नुसता विचार न करता ती आत्मसात करावी की मी आता इथून पुढे माझ्यामध्ये ज्या नकारात्मक ऊर्जा भरल्या होत्या आजारासंबंधी त्यांना आत्तापासून मुक्त करत आहे आणि माझ्या शरीर स्वास्थ्याकडे लक्ष देत आहे. चित्तात प्रसन्नता, मनात निर्विकल्पता जशी जशी प्रबळ व स्थायी होत जाईल तस तशी स्वतः आरोग्यता येत राहील, यात यत्किंचितही शंका नाही. आपले विचारच आपल्याला, मला जर बाहेरून आलो फिरून, उन्हातून आलो, आल्यानंतर आपण लगेच पाणी पितो, हे चुकीचं आहे. आल्यानंतर थोडं बसा. पूर्वीचे लोक गुळाचा खडा खायचे, त्यामागे आता तर ते ते पूर्वीपासून त्यांना माहिती होतं, पण ते शिकलेले नव्हते, तरी त्यांचे आचार आचरण आणि प्रत्येक कृती करताना विचारपूर्वक केल्या जायच्या. पण आता तसं होत नाही. बाहेरून आल्यानंतर अरे घरात साधं लिंबू पाणीसुद्धा आपण पित नाही, त्याचाही कंटाळा येतो, ते सुद्धा विकतचं आणून पितो. किंवा आपण जे कोल्ड्रिंक्स मिळतात ते उन्हातून आल्यानंतर भराभरा पितो. मग का बरं शरीराचं काय होईल? उन्हातून आल्यानंतर पहिले शांत बसावं, शांत बसल्यानंतर थोडंसं गूळ असेल तर खा, तेही नसेल तर साधं पाणी गार प्यायचं वाटलं, उन्हाळा आहे तर माठातलं शुद्ध पाणी प्या. त्याच्यामुळे तुमचं मन प्रसन्न होईल. आणि जसं जसं तुमचं मन प्रसन्न होईल, तुम्ही जशा जशा प्रसन्न स्वतःला सकारात्मक अफर्मेशन द्या, तस तसं तुमची प्रकृती ही सक्षम आणि सुदृढ होईल. निश्चितता तसेच निर्भयता आल्याने प्राणशक्ती सबळ होते. जो रोग मिटण्यात समर्थ आहे त्यांच्यासाठी भगवत आश्रय आणि विश्रांतीच उपाय आहे. विश्रांती म्हणजे आजारी पडल्यानंतर नाईलाजाने प्रत्येकजण विश्रांती करतो, पण हे शरीर विश्रांतीत असतं, मन नसतं. मनाच्या दोलायमान स्थिती चालूच असतात, त्या इकडून तिकडे तिकडून भरकटत असतात, पण याला कुठंतरी थांबवलं पाहिजे. यासाठी पहिलं तर आपण आजारी पडू नये म्हणून स्वतःची काळजी घ्या, विरोधीभासी अन्न जेवण करू नका आणि त्यातूनही आजारी जर पडलंच तर मनाला नेहमी सकारात्मक ठेवा. माझ्यामध्ये चुकीच्या विचारांमुळे, चुकीच्या वागणुकीमुळे ज्या काही माझ्या प्रकृतीच्या समस्या झाल्या आहे त्या आता मी सुधारत आहे. माझे वागणे आचरण सुधारत असून मी आता शरीर मनाने सुदृढ होत आहे. स्वतःशी सकारात्मक वाक्य बोला आणि हेही नसेल जमत तर कमीत कमी भगवंताचे नामस्मरण करा. जो मंत्र तुम्हाला येतो तो करा. श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आपल्याकडे आपल्या हिंदू धर्मामध्ये ही औषधाची मात्रा केवळ नामस्मरण केलं तरी तो भगवंत आपल्यासमोर साक्षात प्रकट होतो. त्या नामाशी त्या भगवंताचं एकरूपता साधलेली आहे. त्याद्वारे आपल्या चित्तातील, आपल्या अंतःकरणातील, आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा सहजरित्या बाहेर फेकली जाते. पूर्ण लक्ष, पूर्ण फोकस आपण त्याच्यावरतीच करायचा आहे. म्हणजे आपण आजारी आहोत हे रट रट लावणं बंद होईल. शरीराचे पूर्ण स्वस्थ होणे शरीराच्या स्वभावाच्या विपरीत आहे. ज्या प्रकारे दिवस आणि रात्र दोन्ही काळाची सुंदरता असते, त्याच प्रकारे रोग आणि आरोग्यता दोन्हीमुळे शरीराची वास्तविकता प्रकाशित होते. पहा, आपण कधी कधी खाणं सगळं व्यवस्थित वेळच्या वेळी असूनही आजारी पडतो. मग अशा वेळी आपण आजारी आहोत हेही समजणं चुकीचं आहे, कारण जसं दिवस आणि रात्र हे काळाच्या सुरक्षिततेसाठी बनवलेले आहे, त्याच प्रकारे रोग व अरोगता कधी कधी कार आपल्याला प्रत्येक गोष्टीत आपण व्यवस्थित राहूनही व्यायाम, आहार, शुद्धता तरीही कधीतरी आजारी पडतो. सर्दी, खोकला, शिंकते काही हरकत नाही, पण याचा अर्थ असा नव्हे की आपण दुर्बल आहोत. नाही, आपल्या शरीरामध्ये त्या गोष्टींचं होणे गरजेचं आहे. त्याद्वारे आपले आत्मबल वाढण्यासाठीच ही गोष्ट घडते आहे. हा मनात विचार करा, म्हणजेच आपल्या जीवनात वास्तविकता प्रकाशित होते. जो रोग औषधाने ठीक होत नाही त्याचे कारण अदृष्ट, भाग्य, पूर्वीच्या कर्माचे फळ ची मलिनता असू शकते. औषधाने नाही तो रोग बरा होत. किंबहुना कधी कधी असेही होते की संपूर्ण तब्येत चांगली आहे, संपूर्ण रिपोर्ट चांगले आहे, तरीही आपल्या शरीरामध्ये अस्थिरता, मनामध्ये अदोलनीयता, विचारांचं संतुलन न राहणे, सतत स्वतःला नकारात्मक विचारात गुरफटलेलं पाहणे, हे देखील आपल्या पूर्वकर्माचेच संचित असते. किंबहुना काही न होता अन्न न प्र अन्न न पचन होणे, अन्नाची वासना उडणे, ह्या गोष्टींचा मूळ अभ्यास केला तरी रोगनिवृत्तीचा एक सर्वोत्तम उपाय हा सुद्धा आहे की जर रुग्णाने रोगी भावाचा सद्भाव आपल्यातून काढून टाकला तर तो रोग बिचारा निर्जीव होतो. कारण मीच्या सत्तेने सर्व सत्ता प्रकाशित होतात. सद्भावनेने सद्भावाने प्रतीतीत सत्यता येते, जी दुःखाचे मूळ आहे. कधी कधी काही आजार नसेल, संपूर्ण शरीराचे प्रत्येक रिपोर्ट जरी शुद्ध असेल तरी मनातील नकारात्मक विचार स्वतःवरती प्रभुत्व मिळवतात आणि आपण आजारी नसेल तरी आजाराची भावना ही मुळाशी राहून जाते. म्हणूनच आपण आजारी पडतो. म्हणजेच आपले सहस्त्रार चक्र प प्रचंड प्रमाणात ऊर्जांकित ते, पण ते पण ते योग्य ऊर्जेने नाही, विचाराने विचाराने आणि तेही नकारात्मक विचाराने. काही गरज नाही कोणाचाही विचार करण्याचं, नकारात्मक राहण्याचं. आपण भगवंताची लेकर आहे अशा वेळेस विचार करायचा, मी भगवंताची लेक आहे, मी भगवंताचं लेकरू आहे आणि तो माझं सांभाळ करणार आहे. तर मी फक्त आता मला काहीच होत नाही तर ह्या क्षणी एक करू शकते, नामस्मरण करा. नामस्मरणात तल्लीन व्हा. व्हायचे ते व्हायना, जायचे ते जायना, मी माझ्या भगवंताच्या नामस्मरणाला सोडणार नाही, ही तुम्ही दृढता ठेवा. नक्की सकारात्मक बदल, सकारात्मक फरक पडतोच पडतो. रोग हाच आहे की मी रोगी आहे, औषध हेच की मी सर्वदा निरोगी आहे. मी रोगी आहे कधी म्हणू का, मी उत्तम, सक्षम, सुदृढ आणि आरोग्य संपन्न आहे असा विचार करा. आरोग्यतेशी आपली जातीय एकता आहे. जर एकदाही आपल्या पूर्ण शक्तीनिशी हा आवाज दिला, ही गर्जना स्वतःच्या मनाला स्वतः दिली की मी मी निरोगी आहे, मी आरोग्य संपन्न आहे, मीच आरोग्यवान आहे, मी सुदृढ आहे, तो तो रोग पळून जाईल. मनात स्थिरता, चित्तात प्रसन्नता आणि हृदयात निर्भयता जसजशी वाढत जाईल तसतशी आरोग्यता स्वतः येत राहील. कारण की मन व प्राणाचा घनिष्ठ संबंध आहे. म्हणून मन स्वस्थ झाल्याने शरीरही स्वस्थ होते. आणि मन स्वस्थ करण्यासाठी मनाला आवडीचे छंदात घ्या, वाचन करा, लिखाण करा, चांगले संगीत ऐका, चांगल्या विचारधारा घ्या. त्यात स्वतः जो वाचेल तो वाचेल, वाचण्याची सवय लावून घ्या, छान छान गोष्टी ऐका. तेही नाही जमलं तर आपल्यामध्ये अनेक ग्रंथ आहे, एखाद्या ग्रंथाचे वाचन चालू करा. रोज जरी भगवद्गीतेचे एक पान किंवा दोन तीन पानं अध्याय जरी एक वाचला आणि त्याच्यावरती जरी विचार केला तरी भरपूर फायदा होतो. मनातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. एवढेच नाही तर आपण रेकीची जी ध्यान साधना करतो, मी घेते त्या ध्यान साधनेने बघा आपल्या अंतःकरणातील म्हणजे अनाहत चक्र सक्षम सुदृढ व्हावे लागते. आपले विशुद्धी चक्र जे वाणीचं आहे, जी आपले विचार मन स्थिर केले जातात, आज्ञाचक्र सुदृढ केले जाते. ह्या प्रत्येक चक्राशी निगडीत असणाऱ्या सर्व नकारात्मक ऊर्जा आपण काढून टाकतो. म्हणजे आपल्या त्या चक्रांना आपण सक्षम आणि सुदृढ यासाठीच करतो की आजारी पडल्यानंतर उपाययोजना करण्यापेक्षा स्वस्थ मस्त तंदुरुस्त राहायचं असेल तर रोज नित्याने प्रत्येकाने सप्तचक्र ध्यान साधना करा. आपल्या चक्रांना सक्षम आणि सुदृढ ठेवा. पहा, कुठलाही आजार आपल्याजवळ येणारच नाही. आणि मनाचीही दोलमान स्थिती म्हणजे हे करू का ते करू, हे करू का ते करू, असं का तसं, हे विचारही मनात येणार नाही. मनाला सक्रिय ठेवा, मनामध्ये चांगल्या विचारांना प्रविष्ट करा. रोगाने अशुभ कर्माच्या फळाचा अंत होतो आणि तपाने अशुभ कर्माचा अंत होतो. ज्या प्रकारे तपस्वीला तपाच्या अंती शांती मिळते, त्याचप्रमाणे रुग्णालाही रुग्णाच्या अंती शांती मिळते. याचा अर्थ शांती म्हणजे ती नव्हे ही शांती की या विचारांच्या गोंधळाची शांती, तन्मयता, शुद्धता, मनातील चेतनेशी जागृती होते. रोग शरीराची वास्तविकता आणि सत्यता समजून सांगण्यासाठी येतात. कधीतरी अचानक पोट दुखतं, मग ते पोट जाणून देतं, अरे तू जे गरजेचे ते खात नाही आणि जे खातो, जो आहार ग्रहण करतो तो पण जेवढा ग्रहण करणे गरजेचे तेवढा न करता भरमसाठ आवडतो म्हणून खातो. म्हणजे आहारातील विसंगतीमुळे आपल्याला समजा पोटदुखी झाली तर त्यावेळेस तो रोग हे समजून सांगण्यात सांगण्यासाठी आता तरी बाबा सावध हो, तुझ्या पोटाकडे आहाराकडे लक्ष दे. म्हणजे ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला शिकवण्यासाठी पण येतात. रोगावर तोच विजय मिळवू शकतो जर शरीरापासून असंगतेचा म्हणजे पृथक अलिप्तपणाचा अनुभव करतो. सतत मी आजारी आहे, मी असं आहे, अरे मी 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 नाही, माझा भगवंत, मी भगवंताची याशी एकरूपता तादम्य ठेवा, कोणताही विकार जवळही फिरणार नाही. मी माझे मला हे बुडवी आपल्याला जर तरायचेच असेल तर मी भगवंताची, मी तुझी आहे. हा देह काया वाचा मन बुद्धी चित्त वित्त प्रपंच प्रारब्ध संचित संसार आत्मा अंतकरण आणि हा श्वास हा भगवंता तुझा आहे. मी तुझ्या चरणी सेवलेला आहे. करता करविता तू एकच रघुनंदन म्हणून फक्त त्याच्या नामस्मरणात राहा, त्याच्या श्रवणात राहा, उत्तमरित्या तो आपल्याला सांभाळतोच. आणि रेकीमध्ये हेच सांगितलं, ते आजारी पडतो ते निम्मे आपल्या विचारांमुळे, नकारात्मक विचारामुळे. आणि ते नकारात्मक विचार, नकारात्मक गोष्टी आपल्यापासून दूर करण्यासाठी आपला ओरा आभा मंडळ स्वच्छ ठेवणे गरजेचं आहे. त्यासाठीच रेकीची साधना करणेही गरजेचे आहे. मी तर म्हणेन की किंबहुना सर्वांनी रेकी शिका. रेकीद्वारे कमीत कमी दोन जरी आपण लेवल शिकलो तरी स्वतःचा स्वयंउपचार करू शकतो. आपल्या कुटुंबातीलही व्यक्तींना आपण उपचार देऊ शकतो. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसाठी दवाखान्यात जा, गोळ्या औषधा औषधांचा भडीमार करा, हे पूर्णतः बंद होईल, मन शांत होईल आणि योग्य दिशेने आपली वाटचाल होईल. प्राप्तीचा अनादर आणि अप्राप्तचे चिंतन, अप्राप्तची रुची आणि प्राप्तीची रुची हाच मानसिक रोग आहे. जे माझ्याकडं आहे उत्तमाचं त्याचा मी विचार करत नाही, पण समोरच्याकडं माझ्यापेक्षा जास्त चांगले हा विचार करून मी आजारी पडतो. पण अरे तुझ्याकडे जे आहे ते तुझ्यासाठी योग्य प्रमाणात आहे हा जर सकारात्मक विचार केला, जेवढं मला झेपतं, जे गरजेचं आहे ते माझ्याकडे उत्तम आहे, आपल्यापेक्षा अशावेळी अशा लोकांकडे पाहू जे आपल्याकडे आहे ते त्यांच्याकडे नाही तरी त्या आनंदी राहतात, मग आपण का नाही राहू शकत? म्हणजे आपल्या अपेक्षा या ओझ्याने आपण आजारी पडतो.
खरे पाहता जीवनाची आशा हाच परम रोग आणि आशारहित हेच आरोग्य आहे. देहभावाचा त्याग हेच खरं औषध आहे. अगदी पहा की एक जरी इच्छा पूर्ण झाली की दुसरी पुढे उभी राहते, दुसरी झाली की तिसरी, हे इच्छांची शृंखला शेवटच्या श्वासापर्यंत थांबत नाही. किंबहुना मी म्हणेन शेवटच्या श्वासातही माणसाला काय करायचंय काय त्याच्यात गुंततो, आत्मा गुंततो आणि तो आपल्या स्वतःची मुक्तीच करून घेत नाही. पुन्हा तो त्या जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये, पुन्हा त्या चक्रामध्ये फिरत राहतो. पण हेच जर नसल करायचे तर आपल्यामधल्या आशा, आपल्या आकांक्षा, अपेक्षा ह्याच ठेवा की मला जे काय प्राप्त होतंय ते माझ्यासाठी योग्य आहे आणि उत्तम आहे, आणि जे मी काही घेतोय ते माझ्या ब्रह्मांडाने दिलंय आणि ते माझ्यासाठी भगवत प्रसाद म्हणून राहा. पहा, कोणत्याही प्रकारचं आरोग्य अनारोग्य होणार नाही, देहभावाचा त्याग होईल. म्हणजेच आपल्याला कुठल्याही औषधाची गरज नाही. मी देह नसून मी एक सूक्ष्म आत्मा आहे, मी परमात्म्याची एक सुंदर कलाकृती आहे, हा विचार करा. कोणताही आजार विकार स्वतःभोवती फिरणारही नाही. रोग नैसर्गिक प्रकृतीचा तप आहे, त्याला घाबरू नका. भोगाच्या रुचीचा नाश तसेच देहाभिमान मिटवण्यासाठी रोग येतो, याच दृष्टीने आपण विचार करायला आहो. त्यानुसारच आपली कृती घडली तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार रोग होणार नाही. म्हणजेच रोगाचे रहस्य हेच आहे की आपल्याला जसे दिवस रात्र गरजेचे आहे तसं कधी कधी आजारी पडलं तरी घाबरून जाऊ नका. त्यामध्ये सकारात्मक विचार करा आणि कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. हे निरोगतेचे मूळ आहे. रेकी हे शिकवते की प्रत्येक गोष्ट स्वतःमध्ये करा आणि रेकीच्या चक्रांद्वारे, रेकीच्या साधनेद्वारे आणि रेकी शिकून स्वतःबरोबर कुटुंबातील सदस्यांचेही, आपल्यासोबत असणाऱ्या परिसरातील लोकांचेही, आपल्याबरोबर असलेल्या समाजातील सर्वांचे हित आणि कल्याण करा. किंबहुना आपल्यातील प्रत्येकाला ही रेकीची दिव्य ऊर्जा प्राप्त होऊ द्या. त्याद्वारेच आपण सर्वजण ऊर्जांकित होऊया. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझा हा एक छोटासा प्रयत्न होता की अध्यात्म रेकीद्वारे रोग, रोगाचे रहस्य आणि मूळ याच्यावर मी अभ्यास करून हा व्हिडिओ आणला. नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला तो. आणि तुम्हाला जर माझे चॅनल आवडत असेल, तुम्हीही ह्या युनिक रेकी पथचे एक सदस्य, सभासद कुटुंबामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची कमेंट नक्की करा आणि तुम्हाला रेकी शिकायची असेल तरी मला कमेंट करा. आणि मी रा लाईव्ह येऊन मेडिटेशन घेत असते, त्याची लिंकही शेअर करेन. नक्की सर्वांनी त्याला जॉईन करा. आपण सर्वजण शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या सक्षम आणि सुदृढ राहूया. ह्या वैश्विक शक्तीचे खूप खूप धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू.